होय रे, ऐक की, आता एवढं तोडलं ना तुला दागिनच दागिने, ह्याचा लय पैसा भेटतात म्हणतात.
अहो हा. हा हा ना, त्यामुळे तर मी तुमच्या सोबत आले माहिती का आज.
हा आज काळजीच करू नको तू, पैसा आहे आज पैसा.
हा ना.
या
हा, चांगला पैसा भेटन तुम्हाला. काय करीत आहे इकडे? हय अ इकडे
कोण आहे ग? अहो सरपण तोडतोय सरपण.
का हो दादा, व्हिडिओ काय करताय तुम्ही?
काय करता इकडे? व्हिडिओ काय काढता म्हणजे काय करता इथे?
आम्ही चुलीला गाळा लाकडं न्यायला आलतो तर.
हा
चुलीला हे लाकूड घालतात का?
कोणतं?
हे
हा ही काय सरपण
ही हीच घालतात ना ती,
कशाचं आहे ते?
कशाचा बोरटीच आहे का?
काय माहित काय यायचं.
हे बोरटीचं झाड आहे.
बोराटी ही काय
अशी वरायटी असते का?
हा
नेटवर्क कशाचं आहे ती?
चुलीला घालायसाठी काय आम्हाला माहिती काय यायची.
हा, काय लबाड्या करता तुम्ही? हा, असला उद्योग करता का इथं? कुठून आलाय? हा,
आम्ही आवलो ती शेजारच्या गावावरून.
आणि इकडं काय चंदनाचं झाड तोडीता ना हे काय? होय, कशाला तोडीता रे?
अहो नाही हो, तुम्ही व्हिडिओ बंद करा की, पण व्हिडिओ का चालू केला तुम्ही?
अहो व्हिडिओ करा की बंद व्हिडिओ, काय आम्ही काय गुन्हेगार होत तेव्हा
नाही नाही, मग हे काय करताय?
करा म्हणून बंद.
हे हे गुन्हा नाही होय हा? हे काय गुन्हा नाही हा?
अहो कसला गुन्हा आणि काय, आम्ही कुठं काय गुन्हा करायला लागलोय? अहो
हे काय मग?
कोणतं?
व्हिडिओ बंद करा की तुम्ही, व्हिडिओ तरी बंद करा. व्हिडिओ का चालू करताय तुम्ही?
नाही, बोलू का मग लोक गावात गुन्हा नाही आता?
नाही नका बोलू, खरंच नका बोलू,
अहो गावातले कशाला बोलवताय? आम्ही तुम्हाला सगळं सांगायला लागलो की गावातलं का कशाला बोलू.
गावातले नका बोलू.
हे कशाला करता असला उद्योग तुम्ही?
कोणतं हे होय?
हा
अहो ही काय आहे, आम्ही असं ऐकलं होतं की चंदनाचं झाड ऐकलं लय पैसे भेटतात.
हा,
आणि मग आम्हाला काय झालंय, आमची पोर
मा- मला सोनं करायचंय त्यामुळे मग आम्ही आलोय.
हे असं
नाही हो
अहो ती ती लय पैसा भेटतो म्हणून म्हणलं एका दिवसातच लय पैसे भेटतात ना.
हा,
आणि बायको दो, दोन वर्ष झालं मागे लागली, दागिने करा दागिने करा म्हणून.
द- दरोडा टाका ना मग सरळ.
लेकरं बाळ
मग मग अहो पण ती दरोडा कुठं घालतात? दरोडा घाला का आम्ही चोरीत होय तवा.
हा, बोला बोला, आठवून आठवून बोला,
अहो ती वाट
नाही हो, आठवण
आठवा आठवा अजून.
ऐका की, अहो ती वाड्यात होतं म्हणून आम्ही तोडलं.
कशाचं काय बोलायला लागलोय आम्ही आणि काय
मग
ती आम्हाला कळलं इथं सरपण आहे, मग म्हणलं चुलीला घालायला घेऊन जावं, दुसरं काय नाही.
अहो पण ते कुणाचं झाड आहे, कुठलं आहे, काय आहे, त्याला परमिशन आहे का?
परमिशन आलोच नसतो मग आम्ही तुम्हाला विचारलं असतं.
हो आम्हाला माहित असतं तुमचं झाड आहे, आम्ही इकडे आलोच नसतो तर.
आमचं तुमचं नाही, कोणाच्या मालकीचं नसतंय, सरकारचं झाड आहे. कळलं का तुम्हाला? काही करीता काय तुम्ही इथून?
दादा आम्ही इथून जातो, तुम्ही फक्त तेवढा व्हिडिओ बंद करा आणि डिलीट करा, आम्ही लगेच निघतो.
व्हिडिओ बंद करा अहो, लगेच जातो इथं, कधीच येत नाही आम्ही इथं, दिसत सुद्धा नाही तुम्हाला कधी इथं.
का
आता तुम्ही असं व्हिडिओ काढला कोणाला दाखवलं तर अहो आमच्या
नाही नाही,
अहो आपले व्हिडिओ व्हायरल करू.
लेकर बाळराव घरी उघड्या पडते ना दादा.
हे हे कायला करता मग असला उद्योग तुम्ही?
माझ्या लेकर बाळ आहे तो घरी, असं काय व्हिडिओ काढू नका
चूक जाईल दादा, आता काय करा डिलीट, आम्ही जातो इथून, परत येतच नाही इथं.
लेकरं बाळ आहे, मग कष्टाने खाऊ घाला ना त्यांना.
तेवढा व्हिडिओ बंद करा की.
अहो माहित नव्हतं आम्हाला, आम्ही पहिल्यांदाच आलो तिथं, परत नाही आम्ही इकडे येणार, खरंच नाही.
हा,
असलं काम पण करणार नाही.
कधीच नाही ते तिकडं.
असलं काम पण करणार नाही.
चला हो, चला.
आणि काय कितीला ऐकतंय?
हे कोणतरी आम्हाला म्हणलं होतं ह्यातलं आहे ना ते ह्याच्या ग्रॅमवर असतं
हा, आणि कशाने काढतात ते?
ती वाका, ती तसलं नसतं का ती अं, ठिबकला बिळ पाडायचं, हा
गिरमीट गिरमीट.
सांगत बसायला लागला.
ती काय मला नाही माहिती.
चला इथून.
हा,
त्यांनी गाभा बघतात हाय का नाही. आता आम्ही एवढी कच्ची ह्यात की आम्हाला ह्या झाडाला गाभा आहे का नाही हे सुद्धा माहित नाही.
मग डायरेक्ट तोडायला लागले का?
नाही नाही फक्त बघत होतो त्याच वर चढून. आणि झाड ते बघा कलांडलेलं आहे, तो का तिथं ते पहिलंच कलांडलेलं आहे, आम्ही काही नाही केलेलं.
ए, हा, म्हणजे आधीच कलांडलेलं होतं होय.
हा
हा, आम्हाला नाही माहिती काय एवढं.
नाही
जाऊ द्या की अहो, आम्हाला व्हिडिओ बंद करा की.
व्हिडिओ फक्त बंद करा, डिलीट करा. आम्ही परत तुमच्या रानाकडे फिरकत सुद्धा नाही.
कधी सुद्धा येणार नाही, इथंच नाही, कुठंच नाही ते येणार आम्ही.
नाही नाही येऊ बी नका तुम्ही. लका कुऱ्हाड्यान बिराड्यान हातेर घेऊन माणसं आणता ना तुम्ही उद्या आम्ही इथं आल्यावर.
नाही हो, असं कशाला माणसं बिणसं आणू आम्ही कशाला कुणाची.
हा, इथे ही लाईट आहे आमच्या, मोटर आहे.
अहो आम्ही माणसं आणणार नाही, आम्ही चांगल्या घरची माणसं इथं, फक्त आमच्याकडे पैसेच नाहीत म्हणून आम्ही ही चंदन म्हणलं ही करून पैसे भेटते ना. परत नाही इकडे येत आहो, खरंच येत नाही.
नाही, पण तू तुम्ही असे हत्यारं घेऊन हिंडल्यावर आम्ही रानात यावं का नाही?
कधीच नाही ते तिकडं.
अहो दादा ऐका की खरंच आहो नाही, परत कधीच इकडे फिरकत नाही.
हा,
तुम्हाला म्हणलं होतं चला घरी म्हणून, नको म्हणून तरी मला लई काय.
तुला दादा दादा पाया पडतो तुमच्या.
नाही नाही आता
अहो खरंच तुम्ही सांगता ना तुमच्यात कामाला म्हणलं तरी येईन कामाला आम्ही दोघं नवरा बायको. पण फक्त
हा, तेवढा व्हिडिओ डिलीट करा तेवढा.
हा, मग असं कष्ट कष्ट करायचं, काम बिम करायची.
चालतंय, आम्ही तुमच्यात कामाला येईन, तुम्ही सांगता ते काम करीन, फक्त व्हिडिओ डिलीट करा, आम्हाला जाऊन दे.
चला घरी.
चालतंय, मग काय अडचण नाही.
व्हिडिओ करताना डिलीट.
ऐका ना, तेवढा व्हिडिओ डिलीट करा हो, माझे लेकर बाळ आहेत घरी, व्हिडिओ डिलीट करा.
काम करायची, कष्ट. हा, चला निघा इथून, इथून निघा आणि या कामाला उद्यापासून.
चला आता मला कामाला चला चला पटकन जायला, पटकन पळा.